Raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या या संकेतानंतर दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडनं नेमक्या काय प्रतिक्रिया येतात बघूया.
उद्धवजी ठाकरे साहेब असतील किंवा राजसाहेब ठाकरे असतील, हे दोघे तसे भाऊ आहेत. आणि या विषयाला भले महाराष्ट्र चर्चा करत असेल, काही नेते चर्चा करत असतील, काही प्रसार माध्यम चर्चा करत असतील, परंतु शेवटी भावाभावाचं नातं आहे हे सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. एक राजकीय विषय स्वतंत्र आहेत, हाही विषय वेगळा आहे. आणि आतापर्यंतची जर परिस्थिती बघितली तर सातत्यानं उद्धवजींना त्रास होईल अशी भूमिका त्या उद्धवजींची जी आमची संघटना आहे या ही कशा पद्धतीनं तिला त्रास होईल अशाच पद्धतीनं राजसाहेबांनी वेगळ्या भूमिका घेतली.
पक्ष चालवताना किंवा एखादं संघटन चालवताना जो संयम असावा लागतो, जो निर्णय घ्यायचा त्याला जे धाडस लागतं ते राजसाहेबाकडे निश्चित आहे. परंतु त्याचा युतीमध्ये गेल्याने काय परिणाम होईल याची जाणीव उद्धव साहेबाला आहे आणि उद्धव साहेबाला स्वतःच्या संघटनेमध्ये इतरांनी येणं त्यांना उचित वाटत नाही हे आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यांना उद्धव साहेबांचा इगो तर दरवेळेला आडवा जातोच ना, त्यामुळे तर ह्या कुटुंबाचं विभक्तीकरण झालेलं आहे. राजसाहेबांना कधीही पक्ष सोडायचा नव्हता, ना कधी त्यांनी पक्ष सोडायची भाषा केली होती. युगो जो होता तो उद्धव साहेबांकडे होता, त्यामुळंच राजसाहेबांना अखेरला कंटाळून वेगळं व्हावं लागलं. आणि जातानाही त्यांनी माननीय उद्धव साहेब बाळासाहेबांना हे सांगितलं होतं की मला जायला त्रास होतोय, परंतु मी काय करू, आता मला वेगळं झाल्याशिवाय पर्याय नाही, आणि सांगून त्यांनी घेतलेला तो निर्णय होता.